टाकळी ते वसेकर वस्ती रस्त्याचे काँक्रिटीकरण उद्घाटन. शेतकऱ्याच्या हस्ते श्रीफळ वाढवून रस्त्याचे उद्घाटन. शेतकऱ्यांना दिलेला शब्द चरणराज चवरे यांनी केला पूर्ण. पेनूर गटातील एकही शेतकरी भविष्यात चिखलातून येणार नाही, चरणराज चवरे यांचे प्रतिपादन. मोहोळ तालुक्यातील पेनूर जिल्हा परिषद गटातील शिवसेना जिल्हा प्रमुख व जिल्हा नियोजन समितीचे सदस्य चरणराज चवरे यांच्या फंडातून टाकळी सिकंदर ते वसेकर वस्ती दहा लाख रुपयांच्या रस्त्याचे उद्घाटन बुधवार दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता शेतकऱ्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी भाऊराव वसेकर, बळीराम वासीकर, बिरबल वसेकर, नवनाथ वसेकर, तात्या जानकर, सिद्धेश्वर अनसे, पोपट वसेकर, प्रशांत वसेकर, जमीर मुजावर, सैपन सय्यद, मधुकर वशीकर, कल्याण वसेकर, महेश वसेकर यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज टाकळी सिकंदर येथे पाटकुल रोड ते टाकळी सिकंदर येथे वशे प्रशांत वशेकर वस्ती येथे आज कॉन्क्रीट रस्त्याचं उद्घाटन टाकळी सिकंदरच्या ग्रामस्थ व शेतकरी बांधवाच्या हस्ते आज पार पडलं. खरं तर मला सांगायला आनंद वाटतो की या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले असतील, आमदार राजूभाऊ खरे असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी जो मोहोळ तालुक्याचा तसेच पेनूर झेडपी गटाचा विकास चालू आहे, खरं तर कधीच ह्या लोकांना रस्ते मिळाले नाहीत आतापर्यंत. हे रस्ते आहेत ते वाडी वस्तीवरचे रस्ते आहेत. रानातल्या लोकांना गावात येण्यासाठी चिखलातून यावं लागत होतं. त्या लोकांसाठी अतिशय महत्त्वाचं असणारा रस्ता या ठिकाणी होतात. ह्या माझ्या शेतकरी बांधवाच्या चेहऱ्यावरचा हसू आनंद पाहून खरं तर मला सुद्धा त्या गोष्टीचा आनंद होतोय की आपण काहीतरी ह्या समाजासाठी देणं लागतो आणि त्यांची सेवा करण्याची संधी खरं तर आपल्याला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळाली. अनेक इथून पुढच्या काळामध्ये देखील जर का ह्या पेनूर झेडपी गटातील माझ्या सर्वसामान्य शेतकरी असतील, माझी मायबाप जनता असेल, यांनी जर मला संधी दिली तर शंभर टक्के ह्या भागाचं मी सुजलम सुफलम केल्याशिवाय राहणार नाही. कारण का तर डीपीचे प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील, आपल्या रस्त्याचे प्रश्न असतील, आरोग्याचे असतील, शालेय असतील, काय जो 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 विषय असतील ते आपल्याला झेडपीच्या माध्यमातून ह्या ठिकाणी मांडून आपल्या मायबाप जनतेसाठी त्या ठिकाणी प्रश्न त्यांचे मांडून त्या ठिकाणी आपण विकास निधी असेल, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
पुढील काळामध्ये डांबरीकरण होणार का, त्याबद्दल काय सांगाल?
शंभर टक्के होणार आहेत. हे जिल्हा नियोजनच्या माध्यमातून आता या ठिकाणी आपण बरेचसेच रस्ते, पेनूर असेल, पाटकुल असेल, टाकळी असेल, अन्य गावामध्ये भरपूर रस्ते केलेले आहेत. खरं सांगायचं गेलं तर या ठिकाणी ज्या शेतकऱ्याला मी मुरमी करून दिल करून दिलंय त्याचा खडीकरण होईल, ज्याला खडीकरण करून दिलंय त्याचा डांबरी होईल, डांबरी नसेल तर कॉन्क्रीट होईल. मी शेतकऱ्याला माझ्या डांबरीवरून आणायचं माझं एक स्वप्न आहे आणि ती ह्या पेनूर झेडपी गटातील दहा गावामध्ये ते स्वप्न पूर्ण केल्याशिवाय हा चरणराज चवरे ह्या शेतकऱ्याचा पोरगा स्वस्थ बसणार नाही, हा विश्वास मला आहे. हा विश्वास माझ्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांमुळे माझ्या दमक आहे आणि त्यांच्या विश्वास त्यांच्यावर विश्वास ठेवून मी माझ्या मायबाप शेतकऱ्याला वचन देतो, मी शब्द देतो की एक मी फसवणारा कार्यकर्ता नाही, मी एक तुमच्या सर्वांचा सर्वसामान्य शेतकऱ्यातला कुटुंबातला असणार तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी मी तयार झालेला एक शेतकऱ्याचा पोरगा आहे. तर माझ्यावर एक वेळा विश्वास ठेवून बघा, ज्याला आता तुम्ही तीस वर्ष संधी दिली त्यांनी काय केलं आणि मला आज संधी न देता ह्या ठिकाणी कॉन्क्रीटचा रस्ता चालू आहे, तर मुरमीकरण चालू आहे, खडीकरण चालू आहे, डांबरीकरण चालू आहे. तर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये मला संधी दिली, लाईटीची अडचण येणार नाही, आरोग्याची अडचण येणार नाही, शाळेतील माझ्या विद्यार्थ्यांना काय अडचण येणार नाही, त्या रानातील शेतकऱ्यांना गावात येताना पायाला चिखल न लागता दहाच्या दहा झेडपी गटातील गावातील माझा शेतकरी गावात पायाला चिखल न लागता येणार, हा माझा शब्द आहे. मी फसवणारा कार्यकर्ता नाही, मला कोण नेता नाही, माझी सर्वसामान्य जनता, माझे मायबाप शेतकरी हेच माझे नेते, म्हणून मी या ठिकाणी काम करतो.